जय दुर्गा माता भक्त मंडळ रुमालपाडा व परिसर, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सव सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटात साजरा होणार असून या शुभप्रसंगी सर्व भाविकांनी उपस्थित राहून शोभा वाढवावी व आई दुर्गा मातेचा आशीर्वाद घेऊन आमचा आनंद द्विगुणित करावा असे आवाहन जय दुर्गा माता भक्त मंडळ रुमालपाडा यांनी केले आहे. जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षांची ही परंपरा असलेल्या शहापूर तालुक्यातील रुमालपाडा येथे मोठ्या प्रमाणात दुर्गामाता उत्सव साजरा करण्यात येतो. या उत्सवासाठी हजारोंच्या संख्येने भक्त येत असतात. शहापूर, मुरबाड, वाडा, कल्याण, भिवंडी तसेच ठाणे जिल्ह्याबाहेरील भक्त मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येत असतात. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवात सकाळपासून रात्रीपर्यंत सतत भजन, कीर्तन, प्रवचन, गरबा, डबलबारी भजनांचे कार्यक्रम, व्याख्यान अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांचे नियोजन केले जाते. आलेल्या पाहुण्यांचा सत्कार समारंभ, जेवणाचे कार्यक्रम तसेच नवस सायास बोलले असतील तर ते फेडण्याचे कार्यक्रम वेगवेगळ्या प्रमाणात केले जातात. अशा प्रकारे सतत नऊ दिवस काही ना काही कार्यक्रम चालूच असतात. ठाणे सुविचार या वृत्तपत्राची निवेदिका आणि महाराष्ट्राची शिवकन्या करुणा सचिन गगे यांचे गेल्या वर्षी शिवव्याख्यान म्हणजेच भाविकांना मंत्रमुग्ध करणारेच होते. तसेच मागच्या एका वर्षापासून जमिनीत पुरून ठेवलेली प्रसाद जसाच्या तसाच गरम गरम मिळतो, म्हणून हा सगळा प्रकार पाहण्यासाठी भक्तगणांची गर्दी मोठ्या संख्येने असते. प्रसादीचा लाभ घेण्यासाठी खास करून भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होत असतात. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्साहामध्ये या उत्सवामध्ये रुमालपाडा तसेच पंचक्रोशीतील भाविक तन मन धनाने देवीची सेवा करत असतात. ठाणे सुविचार निवेदिका करुणा गगे.